शिवसेना व जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संघटनेच्या पुढाकाराने ठाण्यातील उपवन पालाई देवी मंदिर परिसरात परंपरेची दिवाळी पहाट या सोहळ्याचं आयोजन केलं होतं या सोहळ्याला शिवसेना मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उपस्थिती लाभली त्यांनी देखील उपस्थित नागरिकांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्यात यंदा ठाण्यातील येथे ही दिवाळी साजरी करण्यात आलेली आहे तर दिवाळी आगळी वेगळी असून यामध्ये येऊर आदिवासी पाड्यातील मुलं आणि कचरा कामगारांची मुलंही सहभागी झाल्याने त्याची शोभा खऱ्या अर्थाने वाढली असल्याचं मत यावेळी साहेबांनी व्यक्त केलं तसेच त्यांच्या आयुष्यात आनंदाचे चार क्षण आणल्याबद्दल आणि आपल्या आनंदात त्यांनाही सामील करून घेत त्यांची दिवाळी खऱ्या अर्थानं गोड केल्याबद्दल जिजाऊ संघटनेच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं शिंदेसाहेबांनी भरभरून कौतुक केलंय सोबतच या ठिकाणी या सहभागी झालेल्या युवकांमधील आकर्षक वेशभूषा उत्तम नृत्य तसेच रील यामध्ये विजेत्या ठरलेल्या स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देऊन त्यांचा सन्मान देखील करण्यात आला याप्रसंगी परिवहन मंत्री प्रताप सरनाई खासदार नरेश मस्के माजी आमदार रवींद्र फाटक जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सामरे कार्याध्यक्ष धीरज सांभरे तसेच शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिक ठाणेकर नागरिक उपस्थित होते सांस्कृतिक शहर आहे या सांस्कृतिक शहरामध्ये एक आगळी वेगळी दिवाळी आज शिवसेना आणि जिजाऊतर्फे साजरी करण्यात येत आहे त्या ठाण्याच्या एकवीस झोपडपट्ट्यामध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आजची दिवाळीचा पहाट आपण साजरी करतो येऊरचे आदिवासी बांधव आहेत त्यांच्या मुलांसाठी दिवाळी पहाट साजरी करतो उरून चेक नाक्यावरच्या कचऱ्याच्या ढिगावरती काम करणाऱ्या मुलांसाठी आगळी वेगळी दिवाळी आपण साजरी करतो आपण सर्वसाधारण माणसाचा दिवाळीचा सण साजरा करतच असतो परंतु ज्या गोरगरिबाला उद्याला दुपारच्या जा जेवणाचा वांदा असतो संध्याकाळच्या जा जेवणाचा वांदा असतो त्यांच्या मुलांसाठी त्या बांधवांसाठी त्या भगिनींसाठी शिवसेना ठाणे व जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था आयोजित आजची दिवाळी पाहाट साजरी करण्यासाठी खूप आनंद वाटला मोठ्या प्रमाणामध्ये हजारो गोरगरिबांची मुलं या दिवाळी पाहाटमध्ये मनोरंजन करत आहेत भार सहभाग घेत आहेत त्याचबरोबर शहरातील उच्च व वर्गीय मग धीरनंदाने पासून अनेक मोठ्या सोसायटीतील बांधव बघितले त्या या दिवाळी पहाटमध्ये त्यांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी एन्जॉय करतात राण्यामध्ये इतकी हो सुंदर मला जेव्हा आमंत्रण आलं तेव्हा मी पटकन धुवं म्हणतो दादर एक बाहेर जर आहे तर ठाणे आहे तर मला वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी चालू केल्या पाहिजेत नाही तर आपण मशीन होऊन जर ह्या गोष्टी चांगलं केल्या नाही तर